Hey everyone, welcome to my channel EasyWaliCooking And Vlogs. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आम्ही निघालोय शिर्डीला आणि आपला हा प्रवास होणार आहे नवीनच सुरू झालेल्या समृद्धी महामार्गावरून. चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्यासोबत हा प्रवास अनुभवायला. सकाळी साडेनऊ वाजता मुंबईहून आम्ही निघालो. व्हाया ठाणे कल्याण भिवंडी रोडला येऊन कनेक्ट झालो. या रोडबाबत बोलायचं तर इथे अजूनही रोड कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्यामुळे या रोडला नेहमी ट्रॅफिक जॅमचा सामना करावा लागतो. कसारा घाट सुरू होण्याच्या आधी रस्त्याच्या उजव्या बाजूला काही छोटे छोटे हॉटेल्स लागतात. इथे आम्ही एक छोटासा टी ब्रेक घेतला. हॉटेल्स जरी छोटे असले तर इथे मिळणारे स्नॅक्स खूपच टेस्टी होते. तुमच्या ऑर्डरप्रमाणे इथे टी टाइम स्नॅक्स बनवून दिले जातात. या हॉटेलमध्ये आम्ही मस्त गरमागरम कांदा भजी, बटाटा भजी आणि चहावर ताव मारला. मस्त नाश्ता केल्यानंतर कसारा घाट चढायला सुरुवात केली. कसारा घाट उतरल्यानंतर सुमारे सतरा ते अठरा kilometer वर इगतपुरी आहे. तिथून आपण समृद्धी महामार्गाला कनेक्ट होणार आहोत. इथे बोर्ड लावलेला आहे की नागपूरसाठी राईट घ्यायचा आहे, त्यामुळे हा फ्लायओव्हर आपण नाही चढणार आहोत. समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी आपल्याला ब्रिजच्या खालून जायचंय. इथे रस्ता थोडासा खराब आहे. इथून आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे आणि सरळ जायचं आहे. हा सरळ रस्ता आपल्याला इगतपुरी इंटरचेंजवरून समृद्धी महामार्गाला कनेक्ट करणार आहे. इथे एक बोर्ड आहे, त्यावर नागपूरसाठी राईट घेण्यासाठी दर्शवलेलं आहे. थोड्याच पुढे अजून एक बोर्ड आहे, त्यावर भंडारदरा, कळसुबाई आणि भिवली डॅमसाठी सरळ मार्ग दर्शविलेला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र samruddhi Mahamarg. इथूनच आपल्याला शिर्डी नागपूर जाण्यासाठी राईट टर्न घ्यायचा आहे.
थोडं पुढे गेल्यानंतर टोल बूथ लागेल. इथे गाड्यांची एंट्री होते आणि आपला टोल जो असतो तो आपण जेव्हा एक्झिट घेतो तेव्हा तो कट होतो. टोल चार्जेस किती असतील ते मी पुढे गेल्यावर सांगेनच. सध्या तरी समृद्धी महामार्गावर एंट्री आणि एक्झिट करण्यासाठी आपल्याला इगतपुरी इंटरचेंजचा वापर करावा लागत आहे. पण लवकरच ठाणे येथील आमणे या गावामधून समृद्धी महामार्गाची एंट्री आणि एक्झिट सुरू होणार आहे. सध्या तिथे रोड कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, पण मिळालेल्या माहितीनुसार फेब्रुवारीमध्ये या रस्त्याचं ओपनिंग होणार आहे. त्यानंतर आपला हा प्रवास अजूनच सुखकर होईल. तर मंडळी, इथून सुरू झालेला आहे आपला samruddhi Mahamarg. खूप दिवसापासूनची इच्छा होती या महामार्गावरून प्रवास करण्याची. इथून शिर्डीपर्यंतचं अंतर सुमारे एकशे सोळा kilometer चं दाखवत आहे. तर आता आपण इथे हे बघणार आहोत की या एकशे सोळा kilometer च्या अंतरामध्ये किती food malls आणि petrol pumps ची सुविधा आपल्याला उपलब्ध होणार आहे. मुंबई ते नागपूर सुमारे सातशे एक kilometer चा हा महामार्ग आहे आणि सध्या तरी इंडियामधला सगळ्यात मोठा एक्सप्रेस वे सुद्धा आहे. रस्त्यांबाबत बोलायचं झालं तर तीन येण्यासाठी आणि तीन जाण्यासाठी असा सहा लेनचा हा रस्ता आहे. स्पीड लिमिटबद्दल बोलायचं झालं तर जिथे चढण किंवा हिली एरियाज आहेत तिथे हंड्रेडची स्पीड लिमिट आहे आणि फ्लॅट किंवा सरळ रस्ता असेल तर तिथे एकशे वीसची स्पीड लिमिट आहे. रस्त्यांबाबत बोलायचं झालं तर रस्ते असे एकदमही स्मूथ नाही आहेत, थोडीफार गाडी अशी बाउन्स होत राहते. आणि हो, या महामार्गावर बाईकला एंट्री नाही आहे. या मार्गावर ठिकठिकाणी नो स्टॉपिंग आणि नो पार्किंगचे बोर्ड दिसतात. याचाच अर्थ असा आहे की विनाकारण या रस्त्यावर थांबायचं नाही. तसेच emergency helpline number, toll free नंबरचे बोर्डसुद्धा ठिकठिकाणी लावलेले दिसून येतात. प्रवास सुरू केल्यापासून पहिल्यांदा हा टनल लागलेला आहे आणि त्यानंतर रस्त्याच्या डाव्या बाजूला सुंदर अशी दारणा नदी आहे, ज्यावर सुंदर असा ब्रिज देखील बांधलेला आहे. इगतपुरी इंटरचेंजपासून प्रवास सुरू केल्यानंतर सुमारे सिक्स्टी एट kilometer वरती नाशिक आणि घोटीसाठी एक्झिट आहे. तसे दिशादर्शक फलकसुद्धा लावलेले आहेत. या प्रवासादरम्यान भरपूर असे सिनिक व्ह्यू पाहायला मिळतात, त्यामुळे प्रवास मजेशीर होतो. रस्त्याच्या उजव्या बाजूला या पवनचक्क्या पाहायला मिळतात. जर तुम्ही कधी जुन्या रस्त्याने म्हणजेच घोटी मार्गे प्रवास केला असेल तर तिथे सुद्धा अशा पवनचक्क्या पाहायला मिळतात. इगतपुरी इंटरचेंजपासून सुमारे सत्याहत्तर kilometer वर हा पहिला रेस्ट एरिया आहे. तिथे पेट्रोल पंप, वॉशरूम आणि एक रेस्टॉरंट आहे. इथले वॉशरूम देखील बऱ्यापैकी नीट अँड क्लीन आहेत. रेस्टॉरंटमध्ये सध्या तरी खाण्याचे लिमिटेड ऑप्शन्स आहेत, पण मे बी पुढे जाऊन इथे अजून एक ऑप्शन्स अवेलेबल होऊ शकतात. जसे की मुंबई पुणे एक्सप्रेसवेने प्रवास करताना food malls आहेत, तसे food malls इथे इन फ्युचर होऊ शकतात. भूक जास्त लागली नव्हती म्हणून इथे आम्ही साबुदाणा वडा आणि कोल्ड कॉफीचा आस्वाद घेतला.
पेट्रोल पंपवर पेट्रोल डिझेलची सुविधा उपलब्ध आहे, पण इथे सी एन जी उपलब्ध नाही. सी एन जी तुम्हाला इगतपुरीच्या आधीच भरून यावं लागेल. त्यानंतर C N G pump direct शिर्डीला आहे. इथल्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेऊन आम्ही पुढे निघालो. रेस्ट एरियापासून सुमारे अडतीस kilometer वर कोपरगाव शिर्डी एक्झिटचा बोर्ड पाहायला मिळतो. इथे बोर्ड दाखवतोय की शिर्डीसाठी पाचशे मीटरवर एक्झिट घ्यायची आहे. पाचशे मीटर पुढे गेल्यावर कोपरगाव एक्झिट घेऊन आम्ही खाली उतरलो. एक्झिट घेतल्यानंतर शिर्डी फक्त आठ ते नऊ kilometer वरतीच आहे. थोडं पुढे गेल्यानंतर हा टोल बूथ लागतो. मघाशी सांगितल्याप्रमाणे इथे आपला टोल कट होतो. तर मंडळी, इथे आपला एकशे ऐंशी रुपये टोल कट झालेला आहे. या प्रवासाच्या एक्सपिरियन्सनुसार या रोडसाठी एकशे ऐंशी रुपये टोल हा खूपच वर्थ आहे. इथे बोर्ड दाखवतोय की शिर्डीसाठी आपल्याला सरळ रस्ता धरायचा आहे. तर मंडळी, आम्ही आता शिर्डीला पोहोचलो आहोत आणि पोहोचताच आम्हाला साईबाबांच्या पालखीचं छान असं दर्शन झालेलं आहे. बोला जय साईराम. सकाळी साडेनऊ वाजता आम्ही घरातून निघालेलो आणि दोन वाजता येऊन शिर्डीत पोहोचलो. टोटल दोनशे पस्तीस kilometer चा हा रस्ता आम्ही पाच तासात कव्हर केलेला आहे. त्यामध्ये एकशे सोळा kilometer चा हा प्रवास समृद्धी मार्गावरून झालेला आहे. कडकडून भूक लागली होती, त्यामुळे शिर्डीला पोहोचताच हॉटेल साई तुलसीमध्ये आम्ही जेवणाचा आस्वाद घेतला. शिर्डीच्या मेन हायवेला लागूनच हे हॉटेल आहे. इथे व्यवस्थित अशी स्वच्छता मेंटेन केलेली आहे आणि इथलं ॲम्बियन्स देखील खूप छान आहे. इथे आम्ही पनीर बटर मसाला, व्हेज कोल्हापुरी, रोटी आणि ट्रिपल राईसचा आस्वाद घेतलेला आहे. मंडळी, इथलं जेवण खरोखरच खूप छान आहे. भरपेट जेवून आम्ही आलो हॉटेल साई सुरेश धाम इथे राहण्यासाठी. हे हॉटेल आम्ही ऑनलाईनच बुक केलेलं होतं. इथे एक सांगावं असं वाटतं की शिर्डीला आल्यानंतर तुम्हाला जास्त दगदग करायची नसेल तर हॉटेल्स वगैरे ऑनलाईन बुक करून या. या हॉटेलचे रूम्स छान असे स्वच्छ आहेत, मोठे आहेत आणि इथला स्टाफ देखील खूप सपोर्टिव्ह आहे. आणि हो, जर तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर इथे पार्किंगची सुविधा देखील उपलब्ध आहे. रूममध्ये थोडा वेळ रेस्ट केल्यानंतर संध्याकाळी आम्ही निघालो साईबाबांच्या दर्शनासाठी. जर तुम्ही साई संस्थानामध्ये रूम बुक केला असेल तर संस्थानापासून मंदिरापर्यंत फ्री बस सेवा सुद्धा इथे अवेलेबल आहे. मंदिरामध्ये मोबाईल किंवा कॅमेरा अलाउड नाहीये, तर दर्शनाला जाताना या वस्तू तुम्ही रूममध्येच ठेवा किंवा जर या वस्तू तुमच्या सोबत असतील तर इथे फ्री लॉकरची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच मंदिर परिसरात भरपूर प्रसादांची दुकानं आणि इतर विविध वस्तूंची दुकानं देखील उपलब्ध आहेत. जर तुमचं हॉटेल लांब असेल आणि तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर मंदिराच्या परिसरातच पे अँड पार्कची सुविधा उपलब्ध आहे, ज्याचे चार्जेस शंभर रुपये आहे. मंदिराची दर्शनाची वेळ पहाटे चार ते रात्री साडेदहा पर्यंत आहे. पहाटेच्या काकड आरतीनंतर मंदिर दर्शनासाठी खुले होते. आरतीचं वेळापत्रक असं आहे, म्हणजे काकड आरती सकाळी साडेचार वाजता होते, मध्यान्ह आरती दुपारी बारा वाजता होते, त्यानंतर धुपारती सायंकाळी साडेसहा वाजता आणि शेजारती रात्री साडेदहा वाजता होते. व्ही I P दर्शन सुद्धा इथे उपलब्ध आहे, ज्याचं शुल्क दोनशे रुपये प्रति व्यक्ती आहे. जर तुमच्यासोबत लहान बाळ असेल तर आई, वडील आणि बाळाला पाच लाईनमध्ये डायरेक्ट सोडलं जातं. साईबाबांचं दर्शन घेऊन आम्ही येऊन पोचलो प्रसादालयामध्ये. मघाशी सांगितल्याप्रमाणे संस्थानापासून अगदी प्रसादालयापर्यंत बस सेवा निशुल्क उपलब्ध आहे. प्रसादालयाची वेळ सकाळी दहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. इथे भोजनासाठी दोन हॉल आहेत. एका हॉलमध्ये दहा रुपये दर याप्रमाणे किंवा कधी कधी निशुल्क असं भोजन उपलब्ध असतं, तर दुसऱ्या हॉलमध्ये प्र-, प्रौढांसाठी पन्नास रुपये आणि लहान मुलांसाठी तीस रुपये दर आकारला जातो. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा, सोबतच सबस्क्राईब करा. आणि हो, आपला पुढचा प्रवास असणार आहे शिर्डी ते शेगाव. त्या व्लॉगमध्ये सुद्धा मी जमेल तेवढी माहिती देण्याचा प्रयत्न करेन.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.